78वा स्वातंत्र्य दिन सोहळा देशभर साजरा. लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं ध्वजारोहण. राष्ट्रपतींनी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर सैनिकांना वाहिली आदरांजली. 40 कोटी भारतीयांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. 140 कोटी भारतीय समृद्ध विकसित भारत घडवू शकतात, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. विकसित भारत संकल्पनेची कास धरून देश भारत सुधारणांच्या मार्गावर पुढे चालतच राहणार. सुधारणांचा मार्ग हाच विकासाची ब्ल्यू प्रिंट, पंतप्रधानांचं प्रतिपादन. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात नव्या कौशल्य विकासासोबतच येत्या 5 वर्षात वैद्यकीय शिक्षणासाठीच्या 75,000 नव्या जागा तयार करणार, पंतप्रधानांची घोषणा. महिलांवर होणारे अत्याचार थांबण्यासाठी राज्य सरकारांनी कठोर कारवाई करावी, अशा नराधमांना जरब बसवण्याची गरज पंतप्रधानांनी केली व्यक्त. जगानं भारताकडे बघण्याची दृष्टी बदलावी, भारताचा विकास कोणाहीसाठी संकट घेऊन येणारा नाही, मात्र आव्हानांना आव्हान देणं भारताचा स्वभाव, पंतप्रधानांचं प्रतिपादन. धर्मनिरपेक्ष नागरी संहिता लागू करणं काळाची गरज, तसंच घराणेशाही मुक्त राजकारणासाठी 1 लाख युवकांना राजकारणात आणण्याचा विचार पंतप्रधानांनी केला व्यक्त. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींचं राष्ट्राला संबोधन. राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाही म्हणून घडवण्याच्या डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचं केलं स्मरण. भारतासारख्या विशाल देशात तथाकथित सामाजिक स्तरांच्या आधारे वादांना खतपाणी घालणाऱ्या वृत्तींचा बीमोड करण्याची गरज राष्ट्रपतींकडून अधोरेखित. राज्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंत्रालयात तर राज्यपालांच्या हस्ते पुण्यात आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपुरात ध्वजारोहण.